नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल Farmingo Crop Care वरती खूप स्वागत. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ जो आहे तो आता ज्यांच्या द्राक्ष बागा या हार्वेस्टिंग झालेल्या आहेत आणि त्यांना विश्रांतीचा काळ द्यायचा आहे. आता या विश्रांतीच्या काळामध्ये आपल्याला द्राक्ष बागेचे नियोजन काय करायचं आहे त्या अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आणि सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना की आपण एप्रिल छाटणीचं जे शेड्यूल आहे ते लवकरच लॉन्च करत आहोत. यामध्ये काही आणखीन काही गोष्टी ॲड करायच्या होत्या, त्या आम्ही आता ॲड करत आहोत. येत्या 1 ते 2 तारखेला आपलं शेड्यूल पूर्णतः लॉन्च होईल. यामध्ये आपण पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन, न्यूट्रिशन मॅनेजमेंट, वॉटर मॅनेजमेंट आणि स्प्रे मॅनेजमेंट असे 3 टप्पे आपण या शेड्यूलमध्ये केलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट असं शेड्यूल बनलेलं आहे. अनेक जण नोंदणी देखील करत आहेत, अनेकांचे पेमेंट आम्ही ॲक्सेप्ट केलेले आहेत. अशा सगळ्यांना तात्पुरतं आम्ही 10 ते 15 दिवसाचं नियोजन पाठवत आहोत. परंतु ह्या शेड्यूलची रूपरेखा कशी असेल, ह्या शेड्यूलचं काम कसं असेल ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर हे शेड्यूल असं काम करणार आहे, आपण 999 रुपये आम्हाला पेमेंट केल्यानंतर आपल्याला तात्काळ पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि जे आपलं फवारणी व्यवस्थापन असे 3 PDF जे आहेत वन टाइम तुम्हाला पाठवले जातील. आणि त्या 999 रुपयाच्या हे फक्त खरड छाटणीसाठी मर्यादित आहे. आणि 999 रुपयेमध्ये हे 3 PDF plus आपण फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल असा ॲक्सेस सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजल्यापर्यंत आपण फोन कॉल आणि व्हिडिओ कॉल हा ॲक्सेस आपल्याला पूर्णतः मोफत मिळेल या 999 रुपयेमध्ये. शेड्यूल तर आहेच आहे, परंतु यामध्ये प्लॉटवरती गेल्यानंतर आपण व्हिडिओ कॉल करून माहिती जाणून घेऊ शकता. इतर फवारणी व्यवस्थापन त्यामध्ये काही आपल्याला ॲड करता येईल का, या सगळ्या शंका कुशंका ज्या काही असतील त्या फोन कॉल आणि व्हिडिओ कॉलद्वारे आपण विचारू शकता Farmingo Crop Care सोबत. हे आपल्याला फायदे आहेत. अतिशय अनेक शेतकऱ्यांनी याचा फायदा घेण्यासाठी पेमेंट करत आहेत. हे शेड्यूल अतिशय काम करणार आहे, कारण की या शेड्यूलमध्ये आहे काय तर NRCचा संदर्भ आहे, त्याचबरोबर अनेक द्राक्ष बागायतदारांचे मागील 3 ते 4 वर्षाचे अनुभव आम्ही यामध्ये ॲड केलेले आहेत. दाभोळकरांचं जे द्राक्ष संहिता पुस्तक आहे त्याचा देखील आम्ही संदर्भ यामध्ये ॲड केलेला आहे. त्याचबरोबर हांडे यांचं जे कीटकनाशकांवरचं पुस्तक आहे त्या कीटकनाशकाच्या पुस्तकाचा संदर्भ असल्यामुळे अतिशय परिपूर्ण असं हे आपलं शेड्यूल झालेलं आहे. यामध्ये कुठलीही तफावत आम्ही ठेवलेली नाही. फक्त यामध्ये तुम्हाला कडक अशी सूचना आहे, हे शेड्यूल जर कुठं लीक झालं आपण घेतल्यानंतर तर कायदेशीर कारवाई केली जाईल. कारण की शेड्यूल मध्ये आम्ही अशा स्वरूपाचं गुगल पिक्सेलच्या अनुषंगाने जर तुम्ही शेअर केलात तर ते आम्हाला क्लिक लगेच होणार आहे, आम्हाला समजणार आहे. त्यामुळे ह्या शेड्यूलची कुठेही देवाणघेवाण आपल्याला करायची नाही आहे. तुम्ही स्वतः त्याचं झेरॉक्स काढू शकता. झेरॉक्स काढण्यापुरते आम्ही त्याला परवानगी आहे. झेरॉक्स काढून त्यापुरतं आपण स्वतः वापरावं, इतर जणांना आपण हे शेड्यूल अजिबात शेअर करू नये, ही त्या ठिकाणी सूचना असेल. तर मित्रांनो, आता ज्यांच्या द्राक्ष बागा ह्या हार्वेस्टिंग झालेल्या आहेत त्यांनी काय करायचं, तर संपूर्ण ट्रेसमध्ये असतात ज्या द्राक्ष बागेवरती कोणाचा लोड असतो किंवा 10-20 किलो किंवा 7-8 किलो जरी आपण द्राक्षघड आपण एका झाडास उतरले असतील तरी त्या ठिकाणी झायलमवरती असेल किंवा खोड वलांड्यामध्ये ट्रेस आलेला असतो, झायलम त्या ठिकाणी खूप ट्रेसमध्ये गेलेल्या असतात, पानं त्या ठिकाणी निस्तेज होण्याच्या मार्गावरती असतात, पानं पिवळी पडून गळण्याच्या मार्गावरती असतात. परंतु हा महिनाभर आपल्याला पानं सांभाळायची आहेत. एप्रिल छाटणीच्या पर्यंत आपण आपली द्राक्ष बाग ही हिरवी लसलशीत ठेवणं गरजेचं आहे. पानगळ आपल्याला होऊ द्यायची नाहीये, हा देखील आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि या टप्प्यामध्ये पहिली 10 दिवस आपण कुठलंही खत वगैरे न देता फक्त आणि फक्त चांगल्या स्वरूपाचं पाणी जेवढं होता येईल तेवढं पाणी आपण फ्लडने देखील द्या. फ्लडने भरपूर पाणी देऊन घ्या किंवा ड्रिपने पूर्णतः जेवढी लाईट आपल्याकडे आहे तेवढं पूर्ण ड्रिप आपण त्या ठिकाणी सोडलं पाहिजे. आणि तिथून पुढे 10 दिवसाच्या पुढून आपल्याला थोडंसं खत व्यवस्थापन त्या ठिकाणी द्यायचं आहे. आता या खत व्यवस्थापनामध्ये काय करायचं आहे, तर यामध्ये आपण युरिया द्यायचा आहे, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट सारखं अन्नद्रव्य आपण याच दरम्यान देऊ शकता किंवा त्याचबरोबर 13-40-13, 13-0-45 ही खतं देखील आपल्याला काही स्वरूपामध्ये या 10 दिवसानंतर आणि एप्रिल छाटणीपर्यंत आपल्याला त्या काळापर्यंत आपल्याला ही खतं म्हणजे वेलीचा जो खोड वेल झालेली असते, म्हणजे वेलीचा जो अन्नसाठा संपलेला असतो तो भरून काढण्यासाठी आपल्याला ही खतं देणं आवश्यक आहे आणि ती द्यायलाच पाहिजे. शक्य असेल तर आपण फवारणीद्वारे देखील साधारण लिक्विड स्वरूपाचं जे आपलं युरिया आहे 1 ते 2 ग्राम प्रमाणे आपण सुरुवातीच्या एक 10 दिवसानंतर म्हणजे हार्वेस्टिंग झाल्याच्या 10 दिवसानंतर ती एखादी फवारणी देखील घेतली तरी हरकत नाही. त्याचबरोबर हे 10 दिवसाच्या नंतरचं थोडंसं खत व्यवस्थापनाचं नियोजन आपण करा, भरपूर पाणी द्या त्या ठिकाणी, शक्य असेल तर फ्लडने चांगल्या स्वरूपाचं पाणी देऊन घ्या. ह्या विश्रांतीच्या काळामध्ये आपल्याला हे लक्ष देणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी काय करतात, विश्रांतीच्या काळामध्ये ते द्राक्ष बागेकडे ढुकून देखील बघत नाहीत किंवा द्राक्ष बागेमध्ये येत देखील नाहीत आणि या काळामध्येच खरं तर आपल्याला ही पुढची सूक्ष्मघड निर्मितीसाठीचा हा जो रेस्ट पिरियड आहे आपल्या द्राक्ष बागेचा, यामध्ये देखील आपल्याला लक्ष देऊन खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता पुढे तर आपण त्या शेड्यूलमध्ये सांगणारच आहोत त्या छाटणीच्या अगोदर जे खत व्यवस्थापन आहे, बेसोडोस व्यवस्थापन आहे, यामध्ये आपल्याला कोणती खतं द्यायची आहेत, स्फुरद कशा पद्धतीने द्यायचं आहे. आजपर्यंत जे आपण स्फुरद देत आलो आहोत सिंगल सुपर फॉस्फेट किंवा आपण ज्याही खतातून स्फुरद देतो ते चुकीच्या पद्धतीने देत आलेलो आहोत, ती चांगली पद्धत कोणती हे आपण शेड्यूलमध्ये सांगितलेलं आहेच. नक्कीच आपण या शेड्यूलचा फायदा घ्या. या काही गोष्टी आपण शेवटच्या हार्वेस्टिंगच्या नंतर 10 दिवस भरपूर पाणी देऊन नंतर खत व्यवस्थापन, युरिया असेल, मॅग्नेशियम सल्फेट 13-40-13, 13-0-45 ही काही खतं आपल्याला एकरी या स्वरूपामध्ये द्यायचे आहेत. आता एकरी युरिया किती द्यावा, तर साधारण 10 ते 20 किलो एवढ्यापर्यंत सुरुवातीला आपण 10 दिवसाच्या नंतर युरिया द्यायचा आहे. त्याच्यासोबत साधारण 6 किलो एवढ्यापर्यंत आपण मॅग्नेशियम सल्फेट सोबत न देता 1-2 दिवसाचा अंतर ठेवून त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर 13-40-13 साधारण 4 ते 5 किलो एकरी याप्रमाणे आपण 13-40-13 द्यावं. 13-0-45 आपल्याकडे शिल्लक असेल तर तेही आपण त्या यापैकी कुठलंही एक दिलं तरी चालतं. या गोष्टी आपण जर काळजी घेतल्या म्हणजे खोडांची जी झीज आहे ती भरून काढण्यावरती आपण लक्ष देणं गरजेचं आहे. या गोष्टी आपण या टप्प्यामध्ये कराल आणि चांगल्या स्वरूपाची छाटणी आपली, खरं तर मित्रांनो एप्रिल छाटणी जितकी तुमची फळ छाटणी महत्त्वाची नाही त्याही पेक्षा अतिशय महत्त्वाची जी छाटणी आहे ती एप्रिल छाटणी आहे. यामध्ये आपल्याला खोडाळीचं नियोजन करायचं आहे, यामध्ये आपल्याला सूक्ष्मघट निर्मितीसाठी प्रयत्न करायचे आहेत. यामध्येच आपल्याला ऑक्टोबर छाटणीला जितकं टनेज काढायचं आहे त्यासाठी आपल्याला यामध्ये उपाययोजना करायच्या आहेत. म्हणून एप्रिल छाटणी अतिशय महत्त्वाची आहे, तिला हलक्यात घेणं चालणार नाही. त्यासाठी एप्रिल छाटणीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आपलं शेड्यूल तुम्ही नक्की खरेदी कराल ही आम्ही अपेक्षा करतो. तर आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया, भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.